नमस्कार मंडळी, बरेच दिवसांनी पुन्हा एकदा ट्रेक. आपण आलेलो आहोत कलावंतीण दुर्गाच्या ट्रेकला आणि आपल्यासोबत आहेत अमोल दादा, त्यानंतर आहे आयुष आणि आहे प्रदीप दादा. तर आता इथून आपण पहिले माचीवर जाणार आहोत. रात्री आपला तिथे मुक्काम आहे आणि मग उद्या आपण सकाळी वरती गडावर जाऊया. आता बरोबर वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि आपण आता माचीपर्यंत जाणारा रस्ता चालायला सुरुवात केलेली आहे. आता इथून पुढे बघूया किती वेळ लागतोय. रस्त्यात इथे तुम्हाला असे जागोजागी बोर्ड लावलेले दिसून येतील. त्या रस्त्याने हा रस्ता एक, त्या रस्त्याने आता आपल्याला पुढे जायचं. प्रबळगड व कलावंतीण ही दुर्गजोडी रायगड जिल्ह्यातील पनवेलपासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. कलावंतीण दुर्ग पुण्यापासून सुमारे एकशे वीस किलोमीटर तर मुंबईपासून फक्त सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. हा गड मुंबई पुणे हायवेवरून दिसतो. कलावंतीण दुर्ग या किल्ल्याच्या पायथ्याशी ठाकूरवाडी नावाचे एक गाव आहे. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर शेडुंग फाट्यापासून ठाकूरवाडीकडे जाण्याचा मार्ग आहे. कळंबोलीपासून पनवेल बायपासने आल्यास जिथे मुंबई पुणे महामार्ग जोडला जातो तेथे शेडुंग फाटा लागतो. पनवेलमधील वरुण गांधी हॉस्पिटलजवळ सहा आसनी रिक्षा किंवा जीपने ठाकूरवाडी गावामध्ये उतरता येते. तसेच पनवेल ते ठाकूरवाडी बस सेवा आहे. ठाकूरवाडीला आल्यावर प्रबळगडाच्या दिशेने पायी जावे लागते. तुम्ही जर स्वतःची गाडी घेऊन येणार असाल तर या किल्ल्याच्या पायथ्याशी गाडी पार्किंग करण्यासाठी तसेच नाश्ता वगैरे करण्याची देखील सोय करण्यात आली आहे. इथे बाईक पार्क करण्यासाठी तीस रुपये आणि कार पार्क करण्यासाठी पन्नास रुपये इतके चार्जेस घेतले जातात. माचीकडे जाताना वाटेत दगडावर कोरलेली हनुमानाची व गणपतीची मूर्ती आपल्याला दिसते.
संध्याकाळी साधारण साडेसात वाजता आम्ही प्रबळ माचीवर पोहोचलो व तिथे असलेल्या हॉटेल महालक्ष्मी येथे मुक्काम केला व सकाळी गडाकडे निघालो.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. जसं काल तुम्हाला सांगितलं होतं, आम्ही आले आहोत कलावंतीण दुर्गाच्या ट्रेकला. रात्री आम्ही प्रबळ माचीवर थांबलो होतो हॉटेल महालक्ष्मी इथे. तुम्हाला या फोटोमध्ये त्याचे बॅनर दिसतील, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिसतील. तुम्ही तिथे येऊन राहू शकता आणि टेंटसुद्धा लावू शकता. टेंटची व्यवस्था आहे त्यांच्याकडे. आता सकाळचा नाश्ता करून आम्ही कलावंतीण दुर्गावर जायला निघालेलो आहे. तर आता पुढे बघूयात कलावंतीण दुर्ग.
कलावंतीण दुर्ग महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील प्रबळगड किल्ल्याजवळ पश्चिम घाटात स्थित असून त्याची उंची दोन हजार दोनशे पन्नास फूट इतकी आहे. यालाच कलावंतीण सुळका असे देखील म्हणतात. असे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाचे पूर्वीचे मुरंजन हे नाव बदलून कलावंतीण असे ठेवले. हा दुर्ग प्रबळगडाच्या लगतच्या भागाला लागून आहे. संपूर्ण दुर्ग चढण्याकरिता खडक कापून पायऱ्या बनवल्या आहेत. या दुर्गाशी माची प्रबळ गावामधील आदिवासी लोकांचे खूप जिव्हाळ्याचे नाते आहे. ते प्रत्येक वर्षी शिमग्याच्या सणाला या दुर्गावर आदिवासी नृत्य करतात.
इथे मस्त झाडाला टांगलेले झोपाळे दिसत आहेत आणि अमोल दादा लहानपणीच्या आठवणी जाग्या करतोय. भारी. रात्री आपण या खाली माचीवर थांबलो होतो. आता आपण वरती आलेलो आहोत बऱ्यापैकी. हा प्रबळगडाचा प्रबळगडाची भिंत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये भिंत दिसत, एक छोटी झोपडी दिसत असेल, तो तिथून प्रबळगडाकडे जाणारा रस्ता आहे. आणि या प्रबळगडाच्या डाव्या बाजूला कलावंतीण दुर्ग आहे. आता आपल्याला तिथे जायचं आहे. हे प्रबळगडाच्या पायथ्याशी आता आपण आहोत. कलावंतीण आणि प्रबळगडाच्या मध्ये थोडंसं प्रबळगडाकडे तिथे एक दगडात खोदलेली गुहा आहे. आपण वरती चढून आल्यावर एक रस्ता उजव्या बाजूला जातो, तो प्रबळगडाकडे जातो आणि डाव्या बाजूला जाणारा रस्ता कलावंतीण दुर्गाकडे जातो. या दोन्हीच्या मधोमध इथे एक गुहा आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. गुहेच्या तोंडावर इथे एक छोटंसं शिल्प कोरलेलं दिसतंय. हनुमानाची मूर्ती असेल कदाचित.
गुहेत जायचे असल्यास वाकून गुडघ्यावर चालत आत शिरणे हा एकमेव पर्याय आहे. आतमध्ये थोडं सरळ गेल्यावर गुहा उजव्या बाजूला वळते व लगेच पुढे डाव्या हाताला वळते. डाव्या बाजूला आतमध्ये गेल्यावर साधारण पाच ते सात माणसे बसू शकतील अशी खोली आहे.
गुहा बघून आपण परत आलेलो आहे. आता कलावंतीण दुर्गाकडे जाऊया.
आपण आता खिंडीपर्यंत आलेलो आहे. इथे एक शेवटची टपरी आहे, पत्र्याची शेड घातलेली. आपण आता कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगड याच्यामध्ये आहोत. आपण आधी कलावंतीण दुर्गाकडे न जाता इथून एक रस्त्याने खाली चाललोय, ते कुठे चाललोय ते नंतर सांगतो. तर मित्रांनो, आत्ता आपण कलावंतीण आणि प्रबळगडाच्या मधल्या रस्त्याने उतरून इकडे मागच्या बाजूला आलोय. इथे हा जो कडा दिसतोय तुम्हाला, गिरिविराज हायकर्सनी दोन हजार बारा साली हा कडा, ही भिंत क्लाइंब केली होती आणि आत्ता गिरिविराज हायकर्सचे प्रदीप दादा आपल्या बरोबर आहेत, तर ते आपल्याला ह्याच्याबद्दल आता अजून माहिती देतील.
बाराला ज्यावेळेला आम्ही आलो त्यावेळेला इथे इथे तर क्लाइंब झालं नव्हतं. हा पूर्णपणे व्हर्जिन रूट होता प्रबळगडाचा. तर क्लाइंबची सुरुवात आपण कलावंतीन आणि प्रबळ ह्यांच्या व्हीमधून खाली उतरायचं की इथे एक मोठा एक असा रॉक पडलेला दिसेल. त्या रॉकच्या पलीकडे आल्यानंतर इथून आता जो रॉक जो दिसतोय तुम्हाला हा इथून अशी सुरुवात होते रॉक क्लाइम्बिंगला.
हम्म.
वरती पहिला बोल्ट त्या पहिल्या वरच्या टप्प्यात आहे आणि मग तिथून बऱ्यापैकी फ्री मूव्ह करत अशी बोल्टिंग वगैरे केलेली आहे. ओव्हरहँग आहे, ओव्हरहँग संपल्यानंतर मग पुढेही भरपूर सारे फ्री मूव्ह आहेत.
मस्त. गिरीव्रज आहे का डोंबिवली?
गिरिराज हायकर्स डोंबिवली.
आणि किती जण असतील साधारणतः तुम्ही?
साधारण दहा ते अकरा लोक होतो आणि सुरुवातीला आम्ही नवीन मुलांकडनंच करून घेत होतो, कारण नवीन नवीन मुलं तयार करायची असतात आपल्याला, त्या हिशोबाने आपण त्यांना सुद्धा हे दिलं होतं चॅलेंज.
बर. आणि किती वेळात केलं असेल साधारणतः तुम्ही?
अंदाजे आम्हाला एक चार ते पाच दिवस लागले होते त्यावेळेला क्लाइंब करायला.
बर. तर किती फुटाची असेल रे ही?
साधारण सहाशे फुटं होईल.
सहाशे फूट असेल का?
हा इथून आत्ता दिसत नाही कारण वरती अजून बरीच आहे. आपण कलावंतींवर गेलो ना की याची हाईट तुम्हाला परफेक्ट मिळून जाईल.
बरोबर. तिकडनं दिसेल. बरोबर.
ठेवून झाला साधारण आणि तो इकडे.
आत्ता आपण कलावंतीण आणि प्रबळगडाच्या खिंडीमध्ये आहोत. आता इथून कलावंतीणच्या पायऱ्या सुरू होत आहेत. आता आपण त्या पायऱ्यांनी वरती जाऊयात. इथून आता या दगडात खोदलेल्या पायऱ्या सुरू झालेल्या आहेत आपल्या. आता या अशा वरती जात आहेत. आता या पायऱ्या चढत असताना या पायऱ्यांची उंची बघा, एक एक माझ्या साधारण गुडघ्या एवढ्या उंचीची एक एक पायरी आहे, तुम्हाला दिसत असेल. चला तर आता पुढे जाऊयात.
साधारण अर्ध्या पायऱ्या चढून वरती आल्यावर इथे एक पाण्याचं टाकं आहे, ज्याचा आता गाळ साचलेला आहे, बरीच माती ढासळलेली आहे, त्यामुळे ते बुजलेलं आहे, त्यामुळे सध्या त्यात पाणी नाही आहे. आता इथून दगडात खोदलेल्या पायऱ्या संपलेल्या आहेत. आता इथून आपल्याला वरती जायचं आहे.
पूर्ण बॉडी तुझं चप्पल काढली तरी चालेल.
आपण पायऱ्या चढून वरती आल्यावर इथे आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला मिळतंय. इथे बारामाही पाणी असतं आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे. इथून आपल्याला प्रबळगड दिसतोय. प्रबळगडाची भिंत आपल्याला पूर्णपणे दिसते. टाक्याकडे जाणारा रस्ता थोडासा धोकादायक आहे, त्यामुळे जाताना सांभाळून जायचं आहे. टाकं बघून आल्यावर या रस्त्याने आता आपल्याला वरती जायचं आहे. इथे वरती आता आलेलो आहोत आपण. आता इथून आपल्याला इथे झेंडा दिसतोय फडकताना आणि मागे दिसत असेल हा छोटीशी भिंत आहे, त्याला रोप बांधलेले आहेत. त्या रोपला धरून आता आपल्याला वरती जायचंय.
पायऱ्यांचा अखेरचा टप्पा पार केल्यावर कलावंतीणचा अखेरचा वीस ते पंचवीस फुटांचा रॉक पॅच अथवा पिनॅकलचा भाग आहे. हा काळ्या कातळांचा रॉक पॅच म्हणजे सभोवतालच्या कित्येक दुर्गांवर आणि त्याखालील प्रदेशांवर नजर ठेवण्यासाठी असलेला नैसर्गिक बुरुज म्हणता येईल. इथे वर चढून जाण्यासाठी रोप बांधलेले असतात व माचीवर असणाऱ्या वस्तीतील काही जण मदतीसाठी इथे उभे असतात. साधारण प्रत्येकी तीस रुपये ते घेतात.
आपण इथे रोपनी आता वरती पोचलेलो आहे आणि इथे पाठीमागे बघाल तुम्ही तर महाराजांच्या मूर्तीची स्थापना केली आहे. तर आता आपण तिथे जाऊयात.
कलावंतीण दुर्गाच्या अखेरच्या टोकावर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे स्मारक दोन हजार एकवीस मध्ये बसवण्यात आले होते. त्यावेळची पनवेल आणि कल्याण या प्राचीन बंदरांवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला. वातावरण स्वच्छ असेल तर या दुर्गावरून भोवताली असणारे माथेरान, चंदेरी व पेब म्हणजे विकटगड, इर्शाळगड, कर्नाळा किल्ला सहजपणे ओळखू येतात. नव्वद अंशामध्ये उभ्या असलेल्या कातळ दगडाला खोदून तयार करण्यात आलेल्या पायऱ्या आणि या पायऱ्यांमुळे तयार झालेले गडाचे थरारक रूप हे या कलावंतीण दुर्ग किल्ल्याचे मुख्य वैशिष्ट्य मानले जाते. एका बाजूला कातळ भिंत आणि दुसऱ्या बाजूला भयानक अशी खोल दरी इथे आपणास पाहावयास मिळते. या किल्ल्यावर जाणे हा पर्यटक, गिर्यारोहक तसेच इतिहासप्रेमींसाठी एक सुंदर आणि थरारक अनुभव ठरतो. सुळका बघून झाल्यावर आम्ही रोपच्या साहाय्याने खाली उतरलो व परतीच्या वाटेला लागलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा. अमोलदादाने काढलेले ड्रोन शॉट्स कसे वाटले ते पण जरूर सांगा. अमोलदादाच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यांच्याही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.